आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये इंडिया आघाडीच्या वतीने गांधी पुतळा चौक येथे भाजपच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. भाजपने संसदेत सर्व खासदारांचं निलंबन केलं होतं. याच्या निषेधार्थ आज शहरातील इंडिया आघाडीने निषेध नोंदवला. इथून पुढे भाजप सरकारला जशास तसे उत्तर देऊ. मोदी हुकुमशाही पद्धतीने देश चालवत आहेत, त्यांच्या हुकुमशाहीला इंडिया आघाडी सडेतोड उत्तर देणार आहे. यावेळी इंडिया आघाडीचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह दोघांमध्ये राज्यांमध्ये, देशांमध्ये, राज्यामध्ये भाजपच्या विरोधात इंडिया आघाडीच्या वतीने आज सर्वत्र निदर्शने करण्यात येत आहेत. गेल्या काही दिवसांपर्यंत संसदेमध्ये काही युवकांनी जाऊन आपला निषेध नोंदवला होता. त्या युवकांना अटक केली होती. त्याचे पडसाद लोकसभेमध्ये उमटले होते. लोकसभेची सुरक्षा कुठल्या पद्धतीने आहे असा सवालच सर्वच खासदारांनी लोकसभेमध्ये केला व विरोध दर्शवला होता. तसेच विरोधकांना बोलू दिलं जात नाही, त्यांचा आवाज दाबला जातो असं भाजपच्या विरोधात बोलत असणाऱ्या सुमारे 150हून अधिक खासदारांचं निलंबन करण्यात आले होते. त्यामुळे इंडिया आघाडीच्या वतीने देशभरामध्ये, राज्यांमध्ये भाजपच्या विरोधात निदर्शने करण्यात येत आहेत. आज गांधी पुतळा चौक इथे शहरातील इंडिया आघाडीतील प्रमुख घटक काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, कम्युनिस्ट पार्टी व अन्य सदस्यांच्या वतीने गांधी पुतळा चौक येथे भाजपच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. येणाऱ्या काळामध्ये भाजपला जशास तसे उत्तर दिलं जाईल. येणाऱ्या लोकसभा व निवडणुकांमध्ये भाजपला धोबी पछाड करायचा आहे. सध्या मोदी हुकुमशाही पद्धतीने देश चालवत आहेत. या हुकुमशाहीला थांबवण्यासाठी इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. इंडिया आघाडीच्या वतीने येणाऱ्या लोकसभा सर्व निवडणूक इंडिया आघाडीच्या घटकांमार्फत लढवल्या जातील. तसेच भाजपच्या हुकुमशाहीला चांगलाच तडा दिला जाईल. विरोधक खासदारांवर, आमदारांची ईडीची चौकशी लावून व काही मंत्र्यांवर खोटे गुन्हे दाखल करून अडकवण्याचा प्रयत्न सध्या भाजप करत आहे. त्यांच्या या हुकुमशाहीच्या विरोधात इंडिया आघाडी सज्ज झाली आहे. त्यामुळे आज भाजपच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. त्यामुळे इंडिया आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.